सकारात्मक होईल. काल देखील मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे की आता कुठलाही अडथळा महायुतीचा मुख्यमंत्री होण्यामध्ये नाही आहे.
लगा दीजिए मेरा थोड़ा
लाडकी बहीण अ, लाडक्या बहिणीच्या बद्दलही माझी बोल- बोललोय मी. त्यामुळे लाडका भाऊ दिल्लीत दाखल झालेला आहे आणि लाडका भाऊ ही ओळख माझी सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे.
लाडके भाऊ दिल्लीत दाखल झाले लाडके भाऊ हा. तुमच्या तुमच्यासोबत काही मंत्री देखील ते अ, उपस्थित आहेत खासदार देखील उपस्थित आहेत सविस्तर चर्चा होणार मुख्यमंत्री आणि इतर अ, आपलं मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात देखील सखोल चर्चा होणार Yes, sir.
त्यामुळे हो आहेत ना. सविस्तर सगळी चर्चा होईल आणि त्याचा इतिवृत्त तुम्हाला सांगेल.
सीएम साहेब पण सीएम साहेब पण तुम्ही येण्यापूर्वी दोन उपमुख्यमंत्री सुद्धा बैठक करतायत अ, अजित पवारांच्या सोबत अ, प्रफुल्ल पटेल यांच्या सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी.
ते पण बैठकीला येणार आहेत. त्यामुळे त्या ते देखील त्या बैठकीत आहेत आणि त्या अगोदर आल्यामुळे त्यांची व पक्षाची बैठक त्यांच्या का- पदाधिकाऱ्यांची बैठक झाली असेल.
ओके सर तर आपण पाहू शकतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आणि त्यांनी ही बैठक अ, आता ते अ, बैठकीसाठी जाणार आहेत. त्यांच्या.